खास कुरिअरने मी ही पुण्याहून सॅन फ्रान्सिस्कोला गुढी मागून घेतलेली आहे आणि ती गुढीपाडवा आलाय तर पूजण्यासाठी नाही तर तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी. या अशा मिनी गुढींचं फार पीक आलेलं आहे पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये. आणि खरंच जर गुढीपाडव्याला तुम्ही ही मिनी गुढी पूजणार असाल तर तुमचं कौतुक नाही तर कीव करावी तेवढी थोडी आहे. मान्य आहे, या छोट्याशा गुढी फारच सुबक, आकर्षक, आपलं लक्ष वेधून घेणाऱ्या आहेत आणि आपल्याला हव्या तशा रंगांमध्ये हव्या तशा सजावटीच्या व्हरायटीज बाजारात आता यात उपलब्ध आहेत. अगदी उंची वस्त्र परिधान केलेल्या या मिनी गुढी आपल्याला दिसतात. तुम्हाला पैठणी हवी असेल तर पैठणीमध्ये सुद्धा, तरी सुद्धा आपल्या परंपरागत खऱ्या गुढीची सर या मिनी गुढीला कधी येणार आहे का? या आयत्या गुढीच्या तुलनेमध्ये आपल्या खऱ्या गुढीचा हाताने साज शृंगार करण्यामध्ये एक वेगळंच समाधान आहे. आणि अशी काय मोठी मागणी करतोय तुमच्याकडून वर्षाचा आपला पहिलाच सण? एक पाच सहा फीट लांब काठी, दोरा, पाट, कलश, गडवा, तांबा, पितळी किंवा स्टीलचा गडवा नसेल तर अगदी तांब्या, फुलपात्र, पेला, ग्लास काहीही चालतंय. या सगळ्या गोष्टी आपल्या हिंदू घरांमध्ये असतातच. पान, सुपारी, नारळ, रेशमी जरतारी काठपदराची साडी असेल तर गुढी अजूनच शोभायमान दिसेल, परंतु एखादी साधी साडी चालेल, तीही नसेल तर एखादा ब्लाऊज पीस सुद्धा मान्य आहे. फक्त गुढीला परिधान करावयाचं वस्त्र नवीन असू द्या. मग सगळ्यात महत्वाचं आंब्याचं आणि कडुनिंबाचं एक एक डहाळं, साखरेची एक छोटीशी गाठी माळ आणि फुलांचा बारकासा हार. आणि या सगळ्या साहित्याखेरीज दोनच महागड्या गोष्टी आपल्याकडे आपली संस्कृती, आपल्या परंपरा, आपले सण मागताहेत, ते म्हणजे आपला थोडासा वेळ आणि आपलं थोडंसं लक्ष. साडीऐवजी साधं खणाचं कापड जरी वापरलं तरी वर्षाकाठी गुढी उभारणीसाठी शंभर रुपये खर्च म्हणजे डोक्यावरून पाणी. आणि या आयत्या गुढींची किंमत किमान दोनशे ते हजाराच्या घरात आहे. मग कशाला हवा ह्या अशा मिनी गुढीचा सोस? दिवाणखान्यामध्ये टेबलवर ठेवलेल्या या मिनी गुढीमुळे नाही तर गुढीपाडव्याचं फील अनुभवण्यासाठी आपल्याला तो ब्रह्मध्वज आकाशात वाऱ्याच्या झुळकीबरोबर फडकताना पाहावा लागेल. असे आयते वाण, असे शॉर्टकट्स वापरून आपण आपला उत्साह, आपली श्रद्धा सुद्धा मिनी करून टाकलेली आहे. कालांतराने आपली संस्कृती सुद्धा यामुळे खुजी दिसेल का याची काळजी आपण बाळगली पाहिजे. गुढी उभारण्यामागे फक्त नूतन वर्ष साजरं करणे, धर्मकारण, संस्कृती परंपरा पुढे चालवणे इतकेच विषय नाहीये, तर ऋतूचे स्वागत, ऋतुमानाप्रमाणे आहार व्यवस्था, व्यवहारातील बदल, कडुनिंब, आंबा या अशा कल्पतरूंचं रोपण, त्यांचं औषधी महत्व, वृक्ष संगोपन हे असे सगळे संदेश आहेत जे आपण रद्द करत आहोत. पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये तर आता हे कल्पतरू दिसेनासे झाले आहेत. आंब्याच्या डहाळ्या, कडुनिंबाची पाने सुद्धा विकत घ्यावी लागत आहेत.
आपले सण हे आपल्याला निसर्गाच्या समीप आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आपण त्या संदेशांकडे दुर्लक्ष करत निसर्गाशी प्रतारणा करत चाललो आहोत. म्हणूनच आता सण साजरे करण्यासाठी आपल्याला असे तकलादू कृत्रिम पर्याय जवळ करावे लागत आहेत. कृत्रिम आंब्याच्या डहाळ्या, कडुनिंबाची पाने, फुले यांनी कसा काय पाडव्याचा सण साजरा करणार? सणाचा लिटरली इसेन्सच काढून घेतला जात आहे. जर तुम्ही जागेअभावी गुढी नाही उभारू शकत म्हणून ही प्रतिकात्मक मिनी गुढी पूजणार असाल तर ठीक आहे, परंतु आता फ्लॅट सिस्टम्समध्ये सुद्धा बाल्कनी असतातच की. अगदी छतावर किंवा दारातच गुढी उभारली पाहिजे असा काही नियम नाहीये. छतावर नाही तर बाल्कनीत किंवा हवेशीर खिडकीत गुढी उभारली तर बिघडतं कुठे? परदेशी स्थायिक असल्यामुळे सण साजरे होत नाही असं म्हणत असाल तर इथे अमेरिकेत सुद्धा आम्ही गुढी उभारण्यासाठी लागणारा आवश्यक ते सर्व जिन्नस गोळा केला आहे, अगदी आंब्याची आणि कडुनिंबाची पाने सुद्धा. गुढी उभारण्याच्या या संदेशामार्फत माझा कुणाच्याही पोटावर पाय आणण्याचा काही हेतू नाहीये. मिनी गुढीचे उत्पादक असतील, छोटे व्यापारी असतील, उद्योजक असतील, त्यांना आपण नक्की सपोर्ट करावा, कारण यामार्फत आपल्या सणांचा, आपल्या परंपरांचा एक प्रकारे प्रसारच होत आहे. आपण या मिनी गुढी सुवेनियर म्हणून कोणाला भेट देऊ शकतो, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये वाण म्हणून किंवा आपल्या इतर सणांच्या ज्या आरास आपण मांडतो त्यामध्ये सुद्धा किंवा घरातल्या डेकोरमध्ये सुद्धा आपण या गुढीला, या मिनी गुढीला जागा देऊ शकतो. सणासुदीचं रूप साजरं दिसतं जेव्हा ते परंपरांना अनुसरूनच असतं, कारण त्यामध्ये आरोग्य, भूतदया, निसर्ग, संवेदना, ऋतुमान, सुविचार असं चौफेर विचार करून चालीरीती आखलेल्या असतात. आधुनिक काळाच्या वाढत्या गरजांमुळे सेलिब्रेशन्समध्ये सुद्धा बदल येणं स्वाभाविकच आहे, पण कितपत बदल आपण आणायचा आणि स्वीकार करायचा हे अजूनही आपल्याच हातात आहे. आणि जसं मी नेहमी म्हणत असतो की या बदलांमुळे संस्कृती आपली अपग्रेड झाली पाहिजे, डाऊनग्रेड होता कामा नये. सण परंपरांच्या बाबतीत आळस बाळगू नका आणि तुम्ही जर केवळ आळसापोटी किंवा सोयीपुरतं या मिनी गुढीला जवळ करत असाल तर हे एवढं जाणून घ्या की याचे बरेचसे पार्ट्स प्लास्टिकनी बनलेले असतात आणि प्लास्टिक आपल्या पर्यावरणासाठी फार हानिकारक आहे, हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आपल्या वरिष्ठ पिढीने आणि त्यांच्या पूर्वजांनी ही वहिवाट जबाबदारी म्हणून पेलली, परंतु आपल्या पिढीला ही जबाबदारी भार वाटू लागली आहे का? करा थोडासा विचार. गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.